ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आगरच्या गणेश पाटील याचा कोयत्याने वार करून निर्घृण खून, मित्रावर गुन्हा दाखल. शहापूर परिसरात घटना. शहापूर येथील लोटस पार्क कमानी समोरील मोकळ्या मैदानात मित्राचा जुन्या वादातून कोयत्याने वार करून खून केल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली. गणेश रमेश पाटील वय 21, राहणार आगर, तालुका शिरोळ असं मृताचं नाव असून संशयित अभिषेक सुकुमार मस्के वय 19, राहणार आगर, तालुका शिरोळ याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. याबाबतची फिर्याद गणेश याचे मामा नामदेव गणपती चव्हाण, राहणार कोरोची यांनी दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की गणेश व अभिषेक हे दोघे मित्र असून मौजे आगर येथे एकाच परिसरात राहतात. 2 वर्षापूर्वी या दोघांमध्ये गावाकडील काही कारणावरून वाद झाला होता. तो वाद त्यावेळी मिटवला होता. दरम्यान शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास लोटस पार्क कमानीसमोरील शहापूरकडे जाणाऱ्या मार्गावर अभिषेक व गणेश यांच्यामध्ये पुन्हा वाद झाला. त्यावेळी अभिषेक यांनी सोबत आणलेल्या कोयत्याने गणेश याच्या डोक्यात, मानेवर, तोंडावर सपासप वार केले. गणेश रक्ताच्या थारोळ्यात पडला. हे पाहून अभिषेक तेथून पळून गेला. घटनेनंतर त्या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांनी याबाबतची माहिती शहापूर पोलिसांना कळवली. शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन गणेशला उपचारासाठी इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं. तेथे त्याच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आले. तेथे काही वेळातच गणेश याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही माहिती समजताच आगर परिसरात खळबळ उडाली. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.